नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाणारी आहे. 2025 जानेवारीमध्ये 20 गुणांची आपली मराठी विषयाची द्वितीय घटक चाचणी घेतली जाणार आहे आणि त्याची ही प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहत आहात. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणीची प्लेलिस्ट अभ्यासा. त्या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर कमेंट करून नक्की विचारा. इयत्ता नववी द्वितीय घटक चाचणी विषय मराठी, गुण 20, वेळ 1 तास, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा. अ, कृती करा. आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातला जो काही तिसरा विभाग आहे त्या तिसऱ्या विभागावर आधारित ही चाचणीची प्रश्नपत्रिका आपली काढलेली आहे. आदर्शवादी मुळगावकर या पाठाचा एक उतारा या ठिकाणी दिलेला आहे आणि या उतार्यावर हे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न, मुळगावकर यांचा आदर्शवाद. त्याचं उत्तर आहे टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. दुसरं, मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी. उत्तर आहे वृक्षपेढीसारखा कल्पक उपक्रम. तिसरी कृती, मुळगावकर यांचे गुणविशेष, आदर्श, सचोटी, सज्जनपणा आणि कार्यक्षमता हे 4 गुण या ठिकाणी लिहायचे आहेत आणि एकूण मिळवायचं आहे. त्यानंतर पुढची कृती त्याच पाठावर आधारित, टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हाला वाटते? 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा त्याचं उत्तर, मालमोटारीचा ड्रायव्हर देशभर विविध प्रदेशात हिंडत असतो. अशा वेगवेगळ्या परिसरात आपली मालमोटर कशी चालते? काही अडचणी निर्माण होतात का? मोटारीत काही उणिवा राहिल्यात का? ड्रायव्हरशी संवाद साधून मोटारीतील उणिवा दूर करता येतात व आपली मोटार अधिकाधिक निर्दोष करण्याची संधी मिळते. म्हणून टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी मुळगावकर हे संवाद साधायचे. त्यानंतर प्रश्न दुसरा, अ भाग, खालील शब्दसमूहातील अर्थ स्पष्ट करा. बघा, ती आदिवासी मुलांची कविता आहे, त्या कवितेवर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. दुसरा प्रश्न, त्या कवितेचं नाव आपल्याला आठवत असेल तर सांगा कमेंट करून. पांघरू आभाळ, त्याचं उत्तर आहे उघड्यावर संसार आहे. आभाळ पेलीत ऊन वारा पाऊस यांचा सामना करीत. वनवासी कवितेत आलेले प्राणी, 4 प्राण्यांची नावं लिहायची, वाघ, वानर, सिंह आणि ससा. आठवलं आता कोणती कविता आहे ती? वनवासी. त्यानंतर क भाग, आदिवासी समाज व जंगल यांचे अतूट नाते असते, याविषयी तुमचे विचार लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे, बघा ते विचार. आदिवासी समाज हा दाट जंगलात कडेकपारीत राहतो. रानातील फळे कंदमुळे खाऊन ते गुजराण करतात. ओढ्याचे पाणी पितात. जंगलातील पशुपक्ष्यांबरोबर लहानाचे मोठे होतात. आजारी पडल्यावर झाडापाल्याच्या औषधोपचार करतात. अशा प्रकारे आदिवासी समाजाचे सारे जीवनच जंगलावर अवलंबून असते, म्हणून त्यांचे जंगलाशी अतूट नाते असते. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रश्न तिसरा, 2 गुणांसाठी. 1, केन्यातील पर्यटन क्षेत्राबाबत तेथील सरकारची भूमिका स्पष्ट करा. आता मला तुम्ही सांगा, हा पाठ कोणत्या स्थूल वाचनाचा आहे? आपण अभ्यासलेला आहे तिसऱ्या विभागातलं स्थूल वाचन. कमेंट करून सांगा मला. पर्यटकांनी, त्याचं उत्तर बघा, केन्यातील पर्यटन क्षेत्रातील सरकारची भूमिका. उत्तर, पर्यटकांनी जंगलात फिरताना कोणती दक्षता घ्यावी याबाबत काही नियम केले आहेत. या नियमांचे पालन न केल्यास पर्यटकांना दंड करून लगेच पार्क बाहेर काढण्याचे आदेश केनिया सरकारने तेथील अधिकाऱ्यांना दिले आहेत. ही भूमिका केन्यातील पर्यटन क्षेत्राबाबत सरकारची आहे. त्यानंतर दुसरं, पाठाच्या आधारे सिंहाचे कुटुंब व लेखकाचे कुटुंब यांच्या भेटीचा प्रसंग लिहा. 2 गुणांसाठी. उत्तर, मारा सेरेना लॉजजवळच्या कमरे एवढ्या गवतात सिंह विश्रांती घेत होता. त्यात 2-3 सिंहिणी त्यांची बाळं होती. शेजारी एक म्हैस मरून पडली होती. 4-5 बछडे व सिंहिणी त्यावर ताव मारत होती. खाऊन झाल्यामुळे वनराज विसावले होते. हा सगळा चित्तथरारक सोहळा लेखकाने अनुभवला. या पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. बिग पाचच्या सहवासात या स्थूल वाचनावर आधारित हे दोन्ही प्रश्न आहेत.
त्यानंतर प्रश्न चौथा बघा, व्याकरण विभागासाठी 6 गुणांचा आहे. 1. खालील वृत्ताचे लक्षण सांगून उदाहरण लिहा. आर्यावृत्ताचं लक्षण सांगायचं आहे आणि ते आहे आर्यावृत्तात 30 मात्रा असून 12 + 18 असे गट पडतात. उदाहरणार्थ सुश्लोक वामनाचा अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची. या पद्धतीने या वृत्ताचं उदाहरण लिहायचे. दुसरं, पुढील वाक्याचा अर्थ लिहा. आण घेणे म्हणजे शपथ घेणे. दुसरं, मानवंदना देणे म्हणजे आदरपूर्वक सन्मान करणे. या पद्धतीने वाक्याचा अर्थ लिहायचा आहे. तिसरं, पुढील ओळीतील अलंकार ओळखा. अ. मखमलीहून मऊ तुझे गाल बाळा. उत्तर आहे रूपक अलंकार. चौथं आहे, योग्य विरामचिन्हांचा वापर करा. बाबा चला जेवून घ्या मनू म्हणाला. बघा विरामचिन्ह दुहेरी अवतरण चिन्हामध्ये बाबा चला जेवून घ्या हे टाकायचं आहे. बाबा चला जवळ स्वल्पविराम, जेवून घ्यायच्या पुढं स्वल्पविराम आणि मनू म्हणाल्याच्या पुढं पूर्णविराम. एवढी सारी विरामचिन्ह या ठिकाणी वापरली की आपल्याला 1 मार्क्स मिळेल. पुढचं एक पारिभाषिक शब्द लिहा. इंडेक्स, त्याचं उत्तर आहे अनुक्रमणिका आणि दुसरं दिलेलं आहे बायोडाटा म्हणजे स्वपरिचय. पुढचा प्रश्न, संयुक्त वाक्य करा. आभार कृत्रिम झाल्याने ते खोटे वाटू लागतात. त्याचं बघा संयुक्त वाक्य या पद्धतीने करायचं आहे. आभार कृत्रिम झाले म्हणून ते खोटे लागू लागतात, खोटे वाटू लागतात. झाल्याने शब्द बदलायचा आहे, तिथं झाले लिहायचे आणि स्वल्पविराम करून म्हणून या शब्दाचा वापर करायचा आहे. पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चालू शैक्षणिक वर्षाची जानेवारी महिन्यामध्ये घेतल्या जाणाऱ्या परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणारी. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.